आपल्या मराठी मातीने दिलेले अनेक रत्न भारतीय क्रिकेटमध्ये झळकले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातून भारतीय क्रिकेट संघाचे प्रतिनिधित्व केलेले महाराष्ट्रातील टॉप 10 खेळाडू. क्रिकेटच्या मैदानावर आपली छाप सोडणाऱ्या या दिग्गजांमागची कहाणी ऐकायला तुम्ही तयार आहात का? चला तर मग सुरुवात करूया. या यादीमध्ये 10 नंबरचा खेळाडू आहे अजिंक्य मधुकर रहाणे. त्याचा जन्म 6 जून 1988 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील आश्वी खुर्द येथे झाला होता. अजिंक्य रहाणेने 2007-8च्या रणजी हंगामामध्ये मुंबईसाठी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केले. ऑगस्ट 2011 मध्ये मँचेस्टर येथे इंग्लंड विरुद्धच्या T20 आंतरराष्ट्रीय सामन्यातून त्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले. त्याने वेलिंग्टनमध्ये न्यूझीलंड विरुद्ध पहिले कसोटी शतक झळकावले. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली भारताने ऑस्ट्रेलियात 2020-21 ची बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ही सुद्धा जिंकली होती. तो भारतीय क्रिकेट संघाकडून कसोटी, एक दिवसीय आणि T20 सुद्धा सामने खेळला आहे. तो भारतीय कसोटी संघाचा कर्णधार सुद्धा राहिला होता. त्याने कसोटी क्रिकेट सामन्यांमध्ये 85 सामन्यात 12 शतकांसह 5077 रन्स बनवले आहेत. तर वनडे मध्ये त्याने 90 सामन्यात 3 शतकांसह 2962 रन्स बनवले आहेत. तर T20 मध्ये 284 सामन्यांमध्ये 2 शतकांसह 7242 रन्स बनवले आहेत. तो सध्या रणजीमध्ये मुंबई आणि IPL मध्ये कोलकाता नाईट रायडर्स या संघाचा कर्णधार आहे. या यादीमध्ये 9 नंबरचा खेळाडू आहे रोहित गुरुनाथ शर्मा, म्हणजेच आपला हिटमॅन. रोहितचा जन्म 30 एप्रिल 1987 रोजी नागपूर जिल्ह्यातील बनसोड येथे झाला होता. रोहितने 2006-7च्या हंगामात मुंबईसाठी पहिला रणजी सामना खेळला आणि रणजी ट्रॉफी जिंकलेल्या त्या संघाचा तो सदस्य देखील होता. इंडियन प्रीमियर लीग मधील सर्वात यशस्वी कर्णधार म्हणून रोहित शर्माकडे बघितलं जातं. मुंबई इंडियन्सचा कर्णधार म्हणून त्याच्याकडे 5 IPL championship आहेत. रोहित शर्माने 23 जून 2007 रोजी आयर्लंड विरुद्ध आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले. मात्र त्या सामन्यामध्ये त्याला फलंदाजीची संधी मिळाली नाही. 19 सप्टेंबर 2007 रोजी त्याने इंग्लंड विरुद्ध पहिला आंतरराष्ट्रीय T20 सामना खेळला. 20 सप्टेंबर 2007 रोजी दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या ICC T20 विश्वचषक सामन्यात त्याने भारतीय संघाच्या विजयात 40 चेंडूत 50 धावा करून उपांत्य फेरीत गाठण्यात महत्वपूर्ण योगदान दिले. या खेळीसाठी रोहित शर्माला सामनावीर म्हणून सुद्धा निवडण्यात आले. पाकिस्तान विरुद्धच्या अंतिम सामन्यामध्ये त्याने 16 चेंडूमध्ये 30 धावा करत आपल्या फलंदाजीची छाप सोडली होती.
6 नोव्हेंबर 2013 रोजी रोहित शर्माने वेस्ट इंडिज विरुद्ध कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केले. कोलकात्याच्या इडन गार्डन्सवर झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये त्याने 177 रनांची शानदार खेळी केली. इडन गार्डन्सवर श्रीलंकेविरुद्ध रोहित शर्माने एकदिवसीय क्रिकेटमधील सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्या 264 धावा करून क्रिकेट जगाला आश्चर्यचकित केले होते. एकदिवसीय क्रिकेट सामन्यांमध्ये त्याने दोनदा 250हून अधिक धावा केल्या आहेत. त्याने कसोटी क्रिकेटमध्ये 67 सामन्यांमध्ये 12 शतकांसह 4301 रना बनवल्या आहेत. तर वन डे क्रिकेटमध्ये 273 सामन्यांमध्ये 32 शतकांसह 11,168 रन्स बनवले आहेत. तर T20 क्रिकेटमध्ये 463 सामन्यांमध्ये 8 शतकांसह 12,248 रन्स बनवले आहेत. 2024 मध्ये T20 world cup विजेत्या भारतीय संघाचा तो कर्णधारही होता. या यादीमधील 8 नंबरचा खेळाडू आहे अजित आगरकर. अजित आगरकरचा जन्म 4 डिसेंबर 1977 रोजी मुंबईमध्ये झाला होता. 1998 मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या तिरंगी मालिकेमध्ये त्याने एक दिवसीय सामन्यांमध्ये पदार्पण केलं. त्याने 1998 मध्येच कसोटीमध्ये सुद्धा पदार्पण केलं होतं. 2003 मध्ये प्रसिद्ध ॲडलेड कसोटीच्या दुसऱ्या डावामध्ये ऑस्ट्रेलियाला हरवणारा त्याच्या 6 बळींचा पराक्रम आणि 2002 मध्ये लॉर्ड्सवर नाबाद 109 धावांची खेळी ही कसोटी सामन्यांमधील त्याची उल्लेखनीय कामगिरी आहे. त्याने कसोटी क्रिकेटमध्ये 26 सामन्यांमध्ये 58 विकेट्स घेतले आहेत. तर वन डे क्रिकेटमध्ये 191 सामन्यांमध्ये 288 विकेट्स घेतले आहेत. तर T20 क्रिकेटमध्ये 4 सामन्यांमध्ये त्याने 3 विकेट्स घेतले आहेत. या यादीमध्ये 7 नंबरचा खेळाडू आहे पॉली उमरीगर. त्यांचा जन्म 28 मार्च 1926 रोजी सोलापूरमध्ये झाला होता. पारसी कुटुंबातील असल्यामुळे त्यांनी वयाच्या 18व्या वर्षी 1944 मध्ये बॉम्बे पॅन्टेग्युसरमध्ये पारसी लोकांचे प्रतिनिधित्व करून प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. 1962 मध्ये त्यांनी 59 कसोटी सामन्यांमध्ये 12 शतकांसह 3631 धावा करून कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. त्यांनी आपल्या प्रथम श्रेणी क्रिकेट कारकिर्दीचा शेवट 243 सामन्यांमध्ये 16,155 धावा करून केला होता, ज्यामध्ये 49 शतकं, 80 अर्धशतकं आणि नाबाद 252 धावांचा समावेश आहे. त्यांनी 1959-60, 1960-61, 1961-63 मध्ये त्यांनी मुंबई संघाला रणजी करंडक जिंकून दिला होता. या यादीमधील 6 नंबरचा खेळाडू आहे अजित वाडेकर.
त्यांचा जन्म 1 एप्रिल 1941 रोजी मुंबईमध्ये झाला होता. एक यशस्वी फलंदाज, भारताचे पहिले सुपरस्टार कर्णधार आणि नंतर एक अत्यंत आदरणीय प्रशिक्षक, निवडकर्ता आणि संघ व्यवस्थापक अशी त्यांची ख्याती होती. 1958-59 मध्ये रणजी ट्रॉफीमध्ये मुंबईसाठी त्यांनी पदार्पण केलं होतं. भारताचे 16वे कसोटी कर्णधार वाडेकर यांनी 16 कसोटी सामन्यांमध्ये भारताचे नेतृत्व केलं, ज्यामध्ये भारताने 4 विजय मिळवले, 4 सामने गमावले होते. डिसेंबर 1966 मध्ये ब्रेबॉर्न स्टेडियमवर वेस्ट इंडिज संघाविरुद्ध त्यांनी कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. त्यांनी त्यांच्या प्रथम श्रेणीच्या कारकिर्दीचा शेवट 15,380 धावा करून केला होता. या यादीमधील 5 नंबरचा खेळाडू आहे दिलीप वेंगसरकर. त्यांचा जन्म 6 एप्रिल 1956 रोजी राजापूरमध्ये झाला होता. त्यांनी 1975-76 मध्ये भारतीय संघासाठी न्यूझीलंड संघाविरुद्ध सलामीवीर म्हणून पदार्पण केलं होतं. वेंगसरकर 1983 मध्ये विश्वचषक विजेत्या भारतीय संघाचा देखील भाग होते. त्यांनी कसोटी क्रिकेटमध्ये 116 सामन्यांमध्ये 17 शतकांसह 6868 रन्स बनवले आहेत. तर वन डे क्रिकेटमध्ये त्यांनी 129 सामन्यांमध्ये एका शतकासह 3508 रन्स बनवले आहेत. या यादीमधील 4 नंबरचे खेळाडू आहेत विजय मर्चंट. त्यांचा जन्म 12 ऑक्टोबर 1911 रोजी मुंबईमध्ये झाला होता. डॉन ब्रॅडमन यांच्यानंतर प्रथम श्रेणीतील फलंदाजांची सरासरी दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या विजय मर्चंट यांची होती. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये 150 प्रथम श्रेणीचे सामने खेळले. त्यामध्ये त्यांनी 13,470 धावा केल्या. त्यांनी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये 45 शतके आणि 52 अर्धशतके ठोकली होती. त्यावेळी त्यांची सरासरी तब्बल 71.64 इतकी होती. त्यांची कसोटी कारकीर्द जवळजवळ 18 वर्षे टिकली, परंतु त्यांना फक्त भारतासाठी 10 कसोटी सामन्यांमध्ये भाग घेता आला. 1932 मध्ये इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यामध्ये ते पदार्पण करतील अशी सर्वांनाच अपेक्षा होती, परंतु भारताच्या सविनय कायदेभंग चळवळीदरम्यान त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. भारतीय नेत्यांशी एकता दर्शवण्यासाठी त्यांनी या संघातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. अखेर मर्चंट यांनी 1933-34 मध्ये इंग्लंड विरुद्ध पदार्पण केले होते. या यादीतील 3 नंबरचा खेळाडू आहे रवी शास्त्री. रवी शास्त्री यांचा जन्म 27 मे 1962 रोजी मुंबईमध्ये झाला होता. त्यांनी 1981 मध्ये बेसिन रिझर्व्ह येथे न्यूझीलंड विरुद्धच्या कसोटी सामन्यांमध्ये पदार्पण केलं. तर त्या आंतरराष्ट्रीय वनडे मध्ये त्यांनी इंग्लंड संघाविरुद्ध 25 नोव्हेंबर 1981 रोजी पदार्पण केलं होतं. त्यांनी कसोटी क्रिकेटमध्ये 80 सामन्यात 11 शतकांसह 3830 रन्स बनवले आहेत. तर वन डे क्रिकेटमध्ये त्यांनी 150 सामन्यांमध्ये 4 शतकांसह 3108 रन बनवले आहेत. शास्त्री यांनी निवृत्तीनंतर समालोचक म्हणून काम केले. त्यांनी 2007च्या T20 विश्वचषक आणि 2011च्या क्रिकेट विश्वचषक अंतिम सामन्याचे देखील समालोचन केले आहे. या यादीमध्ये 2 नंबरचा खेळाडू आहे सुनील गावस्कर. लिटल मास्टर या नावाने प्रसिद्ध असलेल्या सुनील गावस्कर यांचा जन्म 10 जुलै 1949 रोजी मुंबईमध्ये झाला होता. आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटमध्ये त्यांनी वेस्ट इंडिज संघाविरुद्ध 6 मार्च 1971 रोजी पदार्पण केले. तर आंतरराष्ट्रीय वन डे मध्ये त्यांनी इंग्लंड संघाविरुद्ध 13 जुलै 1974 रोजी पदार्पण केले. कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा पूर्ण करणारे ते पहिले फलंदाज होते. त्यांनी कसोटी क्रिकेटमध्ये 34 कसोटी शतके झळकवली होती. ती त्यांच्या काळामध्ये हा एक विश्वविक्रम होता. त्यांनी कसोटी क्रिकेटमध्ये 125 सामन्यांमध्ये 34 शतकांसह 10,122 रन्स बनवले आहेत. तर वन डे क्रिकेटमध्ये त्यांनी 108 सामन्यांमध्ये एका शतकासह 3092 रन्स बनवले आहेत. त्यांना लिटल मास्टर या नावाने देखील ओळखलं जातं. निवृत्तीनंतर गावस्कर यांनी टेलिव्हिजन समालोचक म्हणून काम केलं आहे आणि BCCI मध्ये सुद्धा त्यांनी अनेक भूमिका बजावल्या आहेत. या यादीमध्ये 1 नंबरचा खेळाडू आहे sachin रमेश tendulkar. क्रिकेटचा देव म्हणून ओळखला जाणाऱ्या सचिनचा जन्म 24 एप्रिल 1973 रोजी मुंबईमध्ये झाला. त्याने वयाच्या 14व्या वर्षी आपला पहिला स्थानिक सामना खेळला आणि रणजी आणि दुलीप ट्रॉफीमध्ये पदार्पणाचं शतक ठोकली होती. सचिनने पाकिस्तान विरुद्ध कराचीमध्ये 16 वर्षे व 205 दिवसांच्या वयामध्ये पदार्पण केलं होतं. 24 फेब्रुवारी 2010 रोजी ग्वाल्हेरमध्ये दक्षिण आफ्रिका संघाविरुद्ध 200 रनांची खेळी करून एक दिवसीय सामन्यांमध्ये द्विशतक ठोकणारा तो पहिलाच आंतरराष्ट्रीय फलंदाज ठरला होता. नोव्हेंबर 2013 रोजी 24 वर्ष एक दिवसानंतर सचिनने मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर कसोटी क्रिकेटला अखेर निरोप दिला. वेस्ट इंडिज विरुद्धच्या त्याच्या 200व्या कसोटी सामन्यांमध्ये सचिनने 74 धावा करत भारताच्या विजयामध्ये मोलाची कामगिरी बजावली होती. त्याने कसोटी क्रिकेटमध्ये 200 सामन्यांमध्ये 51 शतकांसह 15,921 रन्स बनवले आहेत. तर वन डे क्रिकेटमध्ये त्याने 463 सामन्यांमध्ये 49 शतकांसह 18,426 रन्स बनवले आहेत. तर T20 क्रिकेटमध्ये अवघ्या एका सामन्यांमध्ये 10 रन्स बनवले आहेत.
तर हे होते भारतीय क्रिकेट गाजवणारे महाराष्ट्रातील महान खेळाडू. त्यांना त्यांच्या योगदानाबद्दल मराठी स्पोर्ट्स क्रीडाकडून मानाचा मुजरा. या 10 पैकी महाराष्ट्रातील तुमचा आवडता क्रिकेट खेळाडू कोण? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Sports Kida या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.